लोकसभा निवडणूक संपली, आता लवकरच विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजेल. मात्र लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपाला विलंब होऊ नये यासाठी महाविकास आघाडीने आतापासूनच तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीत लोकसभेच्या जागा वाटपाचं प्राथमिक सूत्र ठरलं असल्याची चर्चा आहे. त्यामुळे हे जागा वाटपाचं सूत्र नेमकं काय आहे, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत कोणाला किती जागा मिळणार आणि या जागा वाटपाबाबत सर्वांचं समाधान होणार की आघाडीत बिघाडी होणार, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आज आपण या व्हिडिओतून प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या तर महायुतीला 17 जागा मिळाल्या. त्यामुळे लोकसभेतील विजयाने हुरळून गेलेल्या महाविकास आघाडीने आता विधानसभेचीही तयारी सुरू केल्याचं समजतंय. लोकसभेत महाविकास आघाडीमध्ये सांगली आणि विशेषतः मुंबईतील जागांबाबत वाद निर्माण झाला होता. हा वाद निवडणूक होईपर्यंत कायम राहिला. शिवाय सांगलीत उबाठा गटाच्या मनमानीमुळे काँग्रेसचे vishal patil अपक्ष निवडणूक लढले आणि विजयीही झाले. या विजयानंतर मात्र अपक्ष लढलेले vishal patil आता महाविकास आघाडीतच असल्याचा दावाही करण्यात आलाय. असो, हा झाला लोकसभेचा वाद. मात्र आता नुकतीच महाविकास आघाडीची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी आम्ही विधानसभेतही महाविकास आघाडी म्हणूनच एकत्र लढणार असल्याचं मविआतील नेत्यांनी जाहीर केलं. दरम्यान यावेळी महाविकास आघाडीने विधानसभेतील जागा वाटपाची चाचपणी केल्याची चर्चा आहे. लोकसभेत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा गटाने सर्वाधिक म्हणजे 21 जागा लढवल्या, तर काँग्रेसने 17 आणि sharad pawar गटाने 10 जागा लढवल्या होत्या. त्यानंतर आता विधानसभेत हा जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका काय असणार याबद्दल सर्वांना उत्सुकता लागली आहे. माध्यमांमध्ये आलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये 3 प्रमुख पक्षांनी समसमान जागा घेण्याबाबत चर्चा सुरू असल्याचं बोललं जातंय. जागा वाटपात मतभेद होऊ नये यासाठी काँग्रेस, उबाठा आणि sharad pawar गटाने प्रत्येकी 96 जागांवर लढण्याबाबत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती पुढे आली. परंतु प्रत्येकाला 96 जागा मिळाल्यास काँग्रेसचं काय असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस मोठा भाऊ असल्याचं मानलं जातं. शिवाय प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी वारंवार आपल्या वक्तव्यातून आपणच मोठा भाऊ असल्याचं जाहीरही केलंय. त्यामुळे तिन्ही पक्षांना समसमान जागा मिळाल्यास काँग्रेसला न्याय मिळणार का हा मोठा प्रश्न आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने सर्वाधिक म्हणजेच 56 जागांवर विजय मिळवला होता, तर राष्ट्रवादी काँग्रेसने 54 आणि काँग्रेस पक्षाने 44 जागा जिंकल्या होत्या. मात्र 2019च्या निवडणुकीतील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे त्यावेळी भाजप आणि शिवसेनेची युती होती. पण आता शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये फूट पडली आहे. सद्यस्थितीत यातला एक गट महाविकास आघाडीसोबत तर दुसरा गट महायुतीसोबत आहे. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत विजयी जागांचंही विभाजन होणार हे स्पष्ट आहे.
शिवाय यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने सर्वाधिक म्हणजेच 17 पैकी 13 जागांवर विजय मिळवला, तर उबाठा गटाने 21 पैकी 9 आणि sharad pawar गटाने 10 पैकी 8 जागा जिंकल्या. त्यामुळे विधानसभेत काँग्रेस नक्कीच जास्त जागा मागण्याची शक्यता वर्तवली जाते. पण महाविकास आघाडीच्या फॉर्म्युलानुसार विधानसभेत जर प्रत्येक पक्षाला 96 जागा मिळाल्या तर काँग्रेसला याचा किती फायदा होणार असा प्रश्न आहे. दुसरीकडे माध्यमांमधून पुढे आलेल्या अन्य एका माहितीनुसार या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काँग्रेस पक्ष 100 ते 105 जागांवर लढू शकतो, तर उबाठा 90 ते 95 आणि sharad pawar गट 80 ते 85 जागांवर लढण्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु लोकसभेत तब्बल 10 पैकी 8 जागा जिंकल्याने sharad pawar गटाचा आत्मविश्वास नक्कीच वाढलाय. त्यामुळे विधानसभेत ते जास्त जागा मागू शकतात. याशिवाय लोकसभेत सांगलीच्या जागेवर अडून बसलेला उबाठा गटही काँग्रेसपेक्षा कमी जागा लढण्यास तयार होणार नाही. असं झाल्यास लोकसभेप्रमाणे विधानसभेतही महाविकास आघाडीत जागा वाटपावरून वितिष्ठ निर्माण होणार का आणि यातून तिन्ही पक्ष स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.